ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
घरगुती गणेशोत्सवानिमित्त उल्हासनगरच्या Maratha section विभागातील सुतार कुटुंबाने यंदा सप्तशृंगी देवस्थानाचं हुबेहूब देखावा साकारलाय. ज्याप्रमाणे सप्तशृंगी गडावर असलेल्या पायऱ्या, जंगल, उद्यान, प्राणी, डोंगरावरील देवीचा कळस दाखवण्याचा हुबेहूब प्रयत्न या देखाव्यात करण्यात आलाय. विशेष म्हणजे या ठिकाणी गडावर जाण्यासाठी ट्रॉलीच्या मार्फत बस सुविधा आहे. त्याचप्रमाणे इथे देखील ट्रॉली साकारण्यात आली आहे. हे संपूर्ण डेकोरेशन इको फ्रेंडली असल्याचं सुतार कुटुंबाचं म्हणणं आहे.
मी प्रल्हाद सुतार, Maratha section. आमच्याकडे माझ्या मुलाचा जन्म झाला तेव्हापासून गणपती बसवतात, चौतीसवं वर्ष आहे आणि प्रत्येक वर्षी मुलं नवीन नवीन देखावे निर्माण करतात. तर यावर्षी आम्हाला त्याला फार इच्छा झाली की आपण सप्तशृंगी गडच इथे आणून उभा करूया सर्वांच्या समोर. तर त्याने सप्तशृंगी गडाचं डेकोरेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये पर प्रथम आम्ही अगोदर थर्माकोल वापरायचो, पण आता प्रदूषण टाळावं म्हणून इको फ्रेंडली आणि ते पॅकिंगचे जे पुठ्ठे वगैरे आहेत त्याच्यापासून सगळं डेकोरेशन केलेलं आहे. प्लास्टिक वगैरेचा कुठेही वापर केलेला नाही. हे आमचं चौतीसवं वर्ष आहे.
तुम्ही गडावर गेला असेल तर त्या ठिकाणचं गड गडाचं इकडचं कसं
आम्ही तसं आम्ही लहानपणापासून गडावरती आम्ही नेहमी येणं जाणं, आमचे कुलदेवताच आहे. तर खूप अप्रतिम आहे. त्या ठिकाणी गेल्यावरती नवीन माणूस कोण पण गेला तर मन भाळून जातं. खूप उंचावर आहे, त्रास होतो, पण आता सरकारने खूप व्यवस्था केली आहे. ट्रॉलीमध्ये ते एक मिनिटामध्ये पोचतो तिथे आणि खूप धन्य वाटतं. ते दर्शन केल्यावर तिथून निघावंसं वाटत नाही.
या ठिकाणी सुद्धा ट्रॉली तुम्ही उभा कशी उभारली?
या ठिकाणी मुलाने ट्रॉली बनव म्हटलं होणार नाही एवढं, पण त्याने खूप मेहनत, कडक मेहनत घेतली, जिद्द केली आणि ती ट्रॉली बनवली.
म्हणजे काय काय उपयोग पायऱ्या वगैरे कशा निर्माण?
पायऱ्या वगैरे याच्यामध्ये सगळं पुठ्ठे आहे, जे पॅकिंगचे पुठ्ठे आहे, वेस्टेज ते आणून आणि त्याच्यापासून सगळं जवळजवळ दीड महिन्यापासून हे कामाला सुरुवात केलेली आहे.
ॲक्च्युली आम्ही दरवर्षी सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला जातो, पण यावर्षी माझ्या आईचं ऑपरेशन झालं, त्यामुळे तिला जाता आलं नाही. मग आम्ही तोच विचार केला की तुला जाता नाही आलं, मग आपण देवीलाच घरी बोलवू. मग त्यानिमित्ताने आम्ही हा पूर्ण देखावा म्हणजे हुबेहूब बनवण्याचा प्रयत्न केला आहे. पायऱ्या आहे व्यवस्थित, फेनिक्युलर ट्रॉली आहे, मंदिर आहे, मंदिरात आपण मंदिरात देवीसुद्धा बसवलेली आहे. तर होते चॅलेंजेस बऱ्यापैकी होते, पण देव दाखवत गेला तशी दिशा आम्ही पुढे चालत गेलो.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.